Sindphana public school, Phule Pimpalgaon, Majalgaon सानंद सादर करीत आहोत नाट्य अभिवाचन दगडूला पडलेला प्रश्न. लेखक विजयकुमार राज, दिग्दर्शक कृष्णा नवले, यातील कलावंत सखाराम जोशी, सुंदरराव, ललिता सोळंके, द्वारका आणि छबू पाटलाची सून, कृष्णा नवले, दगडू, शिरपती, राम्या, छबू पाटील, नारा, प्रवीण मडके, महिपती, केरा, गणपती. तर सानंद सादर करीत आहोत नाट्य अभिवाचन दगडूला पडलेला प्रश्न.
तर आठवड्याचा बाजार करून मंडळी आता पांदीच्या रस्त्यानं गावाकडे निघाली होती. चांगलाच कवरसा पडला होता. नदीजवळ येतात सुंदररावांनी घुंगराच्या धारधार अडकीत त्यानं करा करा सुपारी कातरली. बाकीच्या दोघा तिघांनी आपल्या धोत्राचा गोळ सांभाळत एका दमात भुईवली केली. सुंदररावांनी तोंडात सुपारी टाकली, बाकीच्यांना पण दिली. आणि मग सुंदररावांनी आपल्या काखेच्या पिशवीतून करकरीत नानाचा जोडा बाहेर काढला. त्याच्यावरून मायानं हात फिरवला. बाकीच्या दोघा तिघांनी तो वजनदार नानाचा जोडा हातात घेऊन बघितला. नाल ठोकलेला तो जोडा अगदी रुबाबदार दिसत होता. कसे गावात बरेच लोक नानाचा जोडा घालायचे, पण असा जाडजूड आणि करकरीत जोडा सुंदररावांनी पहिल्यांदाच पैसे खर्च करून गावात आणला होता. आता बाकीच्या मंडळींनी सुपारी चगळत चगळत त्या जोड्याचं मन भरून कौतुक करायची, कुठंच कमी केलं नाही बघ.
सुंदरांना, ओ सुंदरांना, जोडा लई भारी घेतला बरं तुम्ही, एकदम कडक.
हो. हो.
हाव.
हा
आणि मग कसं आहे माहिपती, अरे सोन्याची फार शेवटी सोन्यालाच असती रे, आहे का नाही श्रीपती?
हम्म. हा, याला म्हणजे डोकं. अण्णा काही म्हणा बरं का अण्णा, तुम्ही काही म्हणा, तोंडा म्हणून तोंडा म्हणून नाही बरं का, पण असा जोडा ना जोडा, हं?
हा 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 हा.
असा जोडा शोधून सापडणार नाही, अख्ख्या गावात शोधून सापडणार नाही अण्णा. आणि जर सापडलाच तर माझ्या एवढं तोंड सारखा तुम्ही.
खरं सरको अण्णा, मला काय म्हणायचंय सुंदर अण्णा, या बुटाला तेल पाजायला पाहिजे बघा, मग बघा कसा चमकतोय, चमचम चमचम.
ते हो.
अरे हो हो, तेल तर पाजावं लागेल की.
हो.
ए, मला सांगा रे, कोणतं तेल पाजायचं, शेंगदाण्याचं का करडीचं?
हो. घ्या अण्णा, तुम्ही एक काम करा, तुम्ही काय करा, हा ते खोबऱ्याचं तेल पाजा बघा.
हा काय असं?
खोबऱ्याचं तेल पाजलं रे पाजलं की जोडा असा चमचम चमचमच चमकत आहे बघा.
हा. हा.
ते डोक्याला लावल्यावर केस कसे चमचम चमकत, डिट्ट तसा चमकत ना ते.
ओ अण्णा, याचं काय ऐकताय?
हा.
हा?
अरे तो नालाचा जोडा आहे, नालाचा जोडा.
हो.
अण्णा तुम्ही काय करा माहिती का, हा करडीचं तेल पाजा.
हा. हा. ए, करडीचं तेल लगत मला काय वाटतं, शेंगदाण्याचं तेल पाजू.
शेंगदाण्याचं
अरे शेंगदाण्याचं तेल माणसाच्या अंगाला लागतं ना, मग जोड्याच्या अंगाला नाही का लागायचं? हा?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरं अण्णा, तुम्ही काही म्हणा बरं का, पण जोडा मात्र जबरदस्त घेतला, नंबर एक.
हा? हा.
आणि मग ए, मला सांगा रे, पाय घातलं कसं दिसत रे?
हा हम्म बाबा
बाबा बाबा बाबा बाबा अण्णा,
हा
हम्म
ते जोडा, ते नक्कीच धोतर, टोपी, अण्णा एकदम एक नंबर दिसणार बघा,
हा हा हा
हो हो हो.
एकदम कडक. हा हा
अरे अरे दिसणारच आहे. बरं चला बरं, तुम्हाला चहा पाहिजे तो.
चहा पाजायला चला बरं अण्णा, मी
चहा चहा.
हा हा
चहा पाजायला म्हणून नाही बरं का, उगाच कशाला. जोडा मात्र नंबर एक कडक घेतलाय.
हा
हो
अरे हो ना, पाहिजे तुला चहा.
चला चला, फायनली चहा पाजायला लागले.
चला रे चला चला, कृष्णाच्या घरी चला.
चला चला चला. मग आता गावात आल्यावर सुंदररावांनी या दोघांना म्हणजे महिपती आणि श्रीपती दोघांनाही किसन भाऊच्या झोपड्यात नेऊन भात्याच्या भट्टीवरचा कडक चहा पाजायला घेऊन गेले.
अय कृष्ण्या, दोन चार चहा आण रे.
हो अण्णा, बरोबर ठीक आहे.
हा
अण्णा दोन चार तुम्ही तर दोघंच लोक आहेत.
हा मग अरे आम्ही ती पण तू एक पिकी आहे.
हा मी एक देऊ भगवान काय झालं का अण्णा स्वतः चहा पाजायले मला.
हो. अरे मग अरे सांगा सांगा काय झालं सांगा.
हा
किसने इकडे तू जरा अण्णाकडे बघ बरं, निरखून बघ ना.
हा हा काय त्याच्यात असं काय काय काय
अरे अण्णाच्या हातात काय आहे?
अण्णा हातात पिशीन काय
अरे पिशी आहे, पण पिशीत आणखीन काय आहे?
पिशीत काय पिशीत पिशीत त्या पिशीत काय?
पिशीत पिशी आहे आणि पिशीत काय? नालाचा जोडा.
आगा माय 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 माय, दाखवा दाखवा अण्णा दाखवा.
हा. अण्णा बाहेर बाहेर काढा बाहेर.
हे बघ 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 हे बघ दाखव इधर.
बाहेर काढ. बाबा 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 अण्णा
हा
हा.
लय भारी जोडा घेतला ना.
हा.
अगो तेवढे मागशील तरी त्यांना.
हा जमला का नाही? मी आता तू ह्या टायमाची उधारी देतो. काय काय पुन्हा नंतर बघू.
हम्म अण्णा
आमच्या आमच्या आणलं होतं बघू.
ठीक आहे अण्णा.
अण्णा हे किसण्याचं काम असं बघा, चार चौघ दिसले की लगेच उधारी मागणार.
हा हो ना
परवा दिवशी मी आलो होतो, असं बसलो होतो चार चौघात, लगेच बोलून घेतलं उधारी काढ म्हणला.
हो हा
ही अशी सवय घाण त्याला.
तू मागतो का आता?
नाही मी माझे पैसे नाही मागणार, पण अण्णा लयच भूक लागली होती अहो.
हा मग हा
चटाक चटाक भजे सांगा ना.
काय हरकत नाही किसन्या, आणवर दोन चार छटा भजे.
हम्म आणले असते आणलं पण तेल संपले.
काय का असं आहे. बरं चहा प्या आता, हा मला पुन्हा कसं आहे
हम्म
हा.
नाला जोडा घालायचा. हा, प्या चहा चला.
अण्णा नंबर एक बघा थोडा.
अरे हो पी.
आणि मग आता सुंदरराव घरी आले. राजनातल्या पाण्यानं हातपाय धुतले, चूळ भरली आणि त्या जोड्यासहितच घरात प्रवेश केला.
अगं द्वारकू, अगं द्वारके द्वारके,
आला काय? काय झालंय ओरडायला? सारखं द्वारकू द्वारकूच करताय.
अगं बैस बैस, हे बघ ना काय आणलंय.
लुगडं बिगडं आणलं की काय माय?
आयला सदा कदा लुगड्यावर ध्यान आहे. हा, घेऊन ना माझ्या टायमाला जोडा आणलाय, जोडा नाल ठोकलेला आहे. कसा आहे जोडा?
अगदी तुमच्यासारखाच आहे, रुबाबदार.
हा आहे ना? <laughs>
अगदी तुमच्यासारखाच आहे रुबाबदार. हे ऐकून सुंदररावाला त्या रात्री काय जेवायची गरज काय पडली नाही बरं. मग आता सुंदररावाने रात्री त्या जोड्यावरून तेलाचा गोळा फिरवला. जोडा कंदिलाच्या उजेडात चमचम चमकायला लागला. अगदी हत्तीनं सोंड उभारावी तशी त्या जोड्याच्या तुताऱ्या दिसायला लागल्या. त्या दिवशी सुंदररावांना कशी बशी झोप लागली म्हणा. मग त्यांना सपान पडलं की आपल्या पायात नालाचा जोडा आहे.